सुप्रभात मंडळी, मी बलविंद्र म्हात्रे स्वागत करतो तुमचं safarnama46च्या आणखी एका नवीन आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. वार रविवार आणि आज मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर या गावी. आणि येथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे समोर तुम्ही पाहू शकता, इथे दक्षिण कोकणातील एक प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान श्री देव घोडेमुख म्हणजेच भगवान शंकराचा अवतार आणि त्या घोडेमुखाच्या जत्रा आहे. या जत्रेला कोंबड्यांची जत्रा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर आता तुम्ही समोरला पाहता ही मंदिराची कमान आणि इथून सरळ आपण वरती मंदिराकडे जाणार आहोत. आणि वर गेल्यावर मी तुम्हाला त्याबद्दलची अधिक माहिती देण्याचा प्रयत्न करेन. भाऊ, किती वेळ लागेल वरती जायला?
अर्धा तास लागेल.
अर्धा तास.
अर्धा तास म्हणजे 15 मिनिटं.
ठीक आहे. तर कमानीपासून मंदिरापर्यंत जायला 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागणार आहे. आणि आजूबाजूचा निसर्ग तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं वातावरण आहे इथे. नमस्कार. वरून आलात का तुम्ही?
हो.
काय वाटतं, किती अंतर आहे अजून जायला लागेल?
अजून 5 मिनिटाचं अंतर आहे.
आणि मी असं ऐकलं म्हणजे यूट्यूबला वगैरे की घोडेमुखाची जत्रा ही भरपूर प्रसिद्ध या पंचक्रोशीत आहे.
हो, प्रसिद्ध.
आणि कोंबड्यांची आहे, तर काय तुमचं काय मत त्याबद्दल मत आहे?
काय नाही, लोकांची म्हणजे श्रद्धा आहे आणि कामं होतात.
श्रद्धा आहे.
जे सांगलेले नवस आहेत ते 100% हे होतात.
पूर्ण होतात. म्हणजे नवस फेडण्यासाठी मग लोक इथे आणि मग त्यासाठी कोंबड्यांचा मान दिला जातो.
पूर्ण होतात. नवस फेडण्यासाठी लोक येतात. हो, कोंबड्याचा मान दिला जातो.
धन्यवाद. आणि ही श्रीदेव घोडेमुखाची पाषाणरूपी शिवलिंग आहे.
तर मंदिराचं आणि घोडेमुखाचं दर्शन घेऊन आता मी परतीच्या वाटेला जात आहे आणि सोबत जातानाच तुम्हाला पाहू शकता आजूबाजूचं वातावरण आणि या गर्द झाडीच्या आणि डोंगराच्या मध्ये वसलेलं श्री घोडेमुखाचं मंदिर. हो नक्की. तर फायनली मंदिराचं दर्शन घेऊन मी आता खाली आलेलो आहे आणि खाली जाऊन आपण खाली जे मार्केट लागेल, तिथे कोंबडे आणि मातीचे अवयव आपल्याला ते देवाला अर्पण करण्यासाठी विकत मिळतात, ते मी दाखवणार आहे आणि त्याबाबतची जी माहिती आहे ती तुम्हाला देणार आहे. कारण आता मंदिराचं खूप असं सुंदर दर्शन झालेलं आहे. आजूबाजूचा निसर्गसुद्धा खूप छान आहे. तर आता आपण खाली जाऊया आणि खाली जाऊन जे कोंबडे आणि अवयव कशासाठी देवाला अर्पण करतात त्याबद्दल तुम्हाला मी माहिती देतो. दादा आहेत आणि हे आपल्याला श्री देव घोडेमुखाबद्दलची माहिती देणार आहेत. तर दादा, काय सांगू शकते, हे मंदिर इथे कधीपासून आहे आणि कसं निर्माण झालं आहे ते, म्हणजे मी जे ऐकलं आहे त्याबद्दल आणि मला असं समजलं आहे की भरपूर श्रद्धेने लोक इथे येतात. दरवर्षी 30 ते 40 हजार कोंबड्यांचा मान दिला जातो.
हो,
तर ती काय समज आहे त्यामागची?
हे स्वयंभू मंदिर आहे शिवशंकराचं.
हां,
ॲक्च्युली हा जो बळी दिला जातो हा शंकरासाठी नसून त्याच्या भोवती जो चाळा आहे ना त्याच्यासाठी दिला जातो.
चाळे म्हणजे काय असतात?
चाळे म्हणजे शंकराच्या भोवती जे आपण बघतो ना, जे बाकीचे सगळे म्हणजे भूत वगैरे अशा याच्यासाठी ते शांत करण्यासाठी दिला जातो.
हां, भूत वगैरे. हां,
आणि ह्याचा लांब लांब भरपूरपर्यंत देवाचा हे प्रसिद्धी आहे पूर्ण ह्याच्यामध्ये. आणि हजारो भाविक दरवर्षी ह्या घोडेमुखाच्या उत्सवाला येऊन कोंबड्याचा बळी देतात. आता तुम्ही बघताय सकाळपासून किती गर्दी आहे.
हो.
हे दरवर्षी वाढतच चालले आहे हळू.
तर अर्जुन दादांनी आता आपल्याला अशी माहिती सांगितलेली आहे की जे इथे कोंबडे बली दिला जातो तो म्हणजे घोडेमुखाला नसून त्याचे जे 360 चाळे आहेत त्यांना तो बळी दिला जातो. आणि घोडेमुखाचं हे नाव कसं काय घोडेमुख पडलं मंदिरासाठी?
देव देव घोड्यावर स्वार झालेला आहे ना, त्याच्यामुळे घोडेमुख असं हे.
हां, तर दादांनी आता आपल्याला असं सांगितलं आहे की देव घोड्यावर स्वार होऊन आलेला आणि त्यामुळे या देवाचं नाव घोडेमुख असं पडलं. तर काही जाणकारांच्या आणि गावकऱ्यांच्या मते मार्तंड भैरव म्हणजे श्री देव घोडेमुख जेव्हा इथून जात मार्गक्रमण करत होते तेव्हा देवीने त्यांना अडवलं आणि गावाच्या रक्षणासाठी इथेच राहण्यास सांगितलं आणि त्यांच्याकडून घोडा काढून घेण्यात आला. सो त्यामुळे या मंदिराला श्री देव घोडेमुख असं नाव देण्यात आलेलं आहे. जर तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहाल आणि सकाळी जी गर्दी होती त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी आता पाहायला मिळत आहे इकडे. हे भाविकांची रेलचेल चालू आहे. सकाळपासून जेवढी गर्दी, म्हणजे मी वरती जाऊन आलो आता, त्याच्यापेक्षा डबल गर्दी आता पाहायला मिळते.
आम्ही इथे वामन ड्रायफ्रुट्सतर्फे काजू घेऊन आलो आहे. आपले कोकणातले काजू आहेत, तुम्ही काजू बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे काजू आहेत, फ्रेश काजू. आपली गुळदुवे सावंतवाडीमध्ये काजूची फॅक्टरी आहे आणि आपलं त्याचं आउटलेट डोंबिवलीमध्ये आहे आणि एक आउटलेट गोव्यामध्ये अरंबोलमध्ये आहे.
ओके,
तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे छान काजू मिळतात. बघा.
हे यांचं वामन ड्रायफ्रुट्सचे इथे तुम्हाला बॅनर पाहायला मिळेल आणि हा त्यांचा इथे ॲड्रेस दिलेला आहे, काजू फॅक्टरी, सातेरी मंदिरासमोर, गाव गुळदुवे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि खूप छान वाटलं दादा तुम्हाला भेटून आणि सुंदर माहिती दिलीत मंदिराची.
धन्यवाद, धन्यवाद. हो हो.
तर हे तुम्ही इथे दादा, ही मातीचे जे अवयव आहेत ते कशासाठी आहेत?
ते लोकांचे आंगवणी बी असतात ना, त्याच्यासाठी आहेत ते.
म्हणजे अंग दुखणं,
देवाला. हो, अंग दुखणं बी, हात जी हे जातात ना, त्याच्यासाठी हे करतात.
हे ही माती सांगाल का जरा, हे कशासाठी? म्हणजे हे पुरुषाचं आहे आणि हे स्त्रीचं हे आहे, तर ते आणि हे हात आणि पाय वगैरे.
स्त्रीचे, हो. वेगवेगळे हे आहेत. हात आहेत, पाय आहेत, पुढे आहेत, पाळणे आहेत, घर आहे.
तुमचं नाव?
कुंभार सचिन.
तर हे सचिन दादा आहेत आणि यांनी आपल्याला जे मातीच्या अवयवाबद्दल जी इथे श्रद्धा आहे त्याबद्दल खूप छान अशी माहिती दिलेली आहे. तर तुम्ही समोरला पाहू शकता मातीचे हात, पाय, कान आणि प्रत्येक म्हणजे शरीराच्या प्रत्येक अवयवाच्या इथे मातीचे बनवलेले आहे. आणि त्यामागचा समज असा आहे की जर तुम्हाला एखाद्या आजाराचं दुखणं असेल, हाताचं किंवा पायाचं, आणि ते गाऱ्हाणं तुम्ही देवासमोर मांडलं आणि ते पूर्ण झाल्याच्या नंतर हे मातीचे अवयव देवाला अर्पण केले जातात. त्या गोष्टीसाठी ही जत्रा प्रसिद्ध आहे, ती म्हणजे कोंबड्याची जत्रा. आणि हे कोंबडे इथे विकायला आणलेले असतात, जे वरती श्री देव घोडेमुखाचे जे 360 चाळे आहेत त्यांना या कोंबड्यांचा बळी दिला जातो. आणि इथल्या गावकऱ्यांची अशी समज आहे की जर तुम्ही उद्या सकाळी पाहायला येणार तर तिथे एक रक्ताचा थेंबसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. सो तर आता मी कोंबडा आणि नारळ घेतलेला आहे आणि श्रीदेव घोडेमुखाची जी कमान आहे इथे जे गावकर लोक आहेत त्यांच्याकडे देऊन त्याबद्दल मी गाऱ्हाणं म्हणजे आपल्या देवाला जे सांगायचं असतं ते सांगणार आहे.
देवा घोडुमका घोडुमका त्या शारदा घोडुमका आज त्यांच्या लग्नाचे बद्दल शारीरिक किलेसा तो घोडुमका चांगल्यापणे तुका नालकोमाचा मान दिलो तर पावन करून दे. आज त्यांच्या कुटुंबाकडे काय जे शारीरिक किले झाले तर दूर करून आज चांगल्याप्रमाणे लेकरांना मान पोचतो केलं तर पावन करून घे. ह्याच्या पुढे आज त्यांच्या कुटुंबाकडे काय काय शारीरिक किले झाले दूर करून त्यांच्या आरोग्याकडे चांगला करून आज चांगल्यापणे मान पोचतो केलं तर पावन करून घोडुमका बरा कर. बरं तर फेमो आता दिसत नाही मग. हा, त्याच्याबद्दल लग्नाबद्दल नाव काय सांगा?
प्रवीण दीनानाथ वेंगुर्लेकर, वारंगाची तुळशी.
हा, लग्नाबद्दल बोलले देवा गुणका तुळसुळेचे खाली लोक हाते तुळसुळेचे कोण वेंगुर्लेकर.
आणि भरपूर लांबून लांबून लोक देवाला गाऱ्हाणं मांडण्यासाठी इथे येतात. आणि अशी समज आहे की इथे मांडलेलं कोणतंही गाऱ्हाणं वाया जात नाही, ते पूर्ण 100% पूर्ण होतं, अशी इथल्या गावकऱ्यांची समज आहे.
देवा रवींद्र वेंगुर्ले, प्रवीण वेंगुर्लेकर. देवा गुणका प्रवीण वेंगुर्लेकर घोडोमका आज घोडोमका त्यांच्या कार्याबद्दल आज तुका नवस बोलले.
तुम्ही पाहू शकता इथे भरपूर लोक कोंबडा आणि नारळाचा मान देऊन देवाला गाऱ्हाणं घालत आहेत.
आज जर बरं कार्य झाला तर घोडोमका तुका नालकोम्याचा मान बोललं तर पाहून करून घे. आज त्यांच्या वेंगुर्लेकरांच्या कुटुंबाकडे काही केले असलो तर दूर कर त्यांच्या आरोग्याकडे चांगलं करून आज त्यांचे काम धंदो करतो, नोकरी करतो, त्यांच्या शरक म्हणून चांगल्याप्रमाणे नालकोम्याचा मान बोललो तर पाहून करून घे घोडोमका बरा कर. इथं केळी दिली.
जसा आपल्या इकडे आपल्या एकविरा आईला कोंबड्याचा मान दिला जातो तसाच इथे श्री देव घोडेमुखाच्या 360 चाल्यांना कोंबड्याचा मान दिला जातो. वरती डोंगराच्या एक ठराविक जागा आहे, तिथे हे कोंबड्यांचा सर्व मान दिला जातो. आणि तेथील गावकऱ्यांची अशी समज आहे की आज तिथे जो मान दिला जातो आणि जे रक्तस्राव झालेला असेल, कोंबड्यांचं रक्त पडलेलं असेल, उद्या जर तुम्ही इथे पाहायला आला त्या जागेवर तर तिथे तुम्हाला रक्ताचा एक थेंबसुद्धा दिसणार नाही.